महाराज की छत्रपती संभाजी महाराज की. आता कुठं जायचं? आयरगावच्या मराठा एकजुटीचा.
मराठा आरक्षण संदर्भात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट पासून Mumbai च्या आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. या होणाऱ्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी माढा तालुक्यातील आहेरगाव येथे सकल मराठा समाज बांधवांची बैठक पार पडली. या बैठकीत Mumbai ला होणाऱ्या आंदोलनासाठी गावातील शेकडो तरुण निघणार आहेत. पाहूयात या संदर्भात अधिक माहिती. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
योद्धा manojjarange पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाच्या संदर्भात एकोणतीस ऑगस्ट रोजी Mumbai येथे आझाद मैदानावरती दादा उपोषण करणार आहेत. त्यांना पाठिंबा देण्याच्याकरता सबंध महाराष्ट्रभरातून मराठा समाज त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच अनुषंगानं संपूर्ण माढा तालुकाभर एकशे चार गावामध्ये ठिकठिकाणी चावडी बैठकांचं मराठा सेवकांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं आणि प्रत्येक गावातून लोकसंख्येच्या नुसार ठिकठिकाणातून दहा पंधरा दहा पंधरा गाड्या, चारचाकी गाड्या असतील किंवा मोठे मोठे टेम्पो असतील, ट्रॅक्टर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मराठे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं Mumbai कडे रवाना होणार आहेत आणि मनोजदादांचे हात बळकट करण्याच्या करता, त्यांना पाठिंबा देण्याच्या करता, संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहण्याच्या करता Mumbai च्या दिशेनं कूच करत आहे. काही समाज बांधव कालपासूनच निघण्याच्या तयारीत आहेत, काही आज निघालेत, काही उद्या जात आहेत, काही जण आंतरवलीकडं मनोजदादांच्या सोबत जाण्याच्या करता जात आहेत. अशा पद्धतीनं ज्याला जमल तसं माढा तालुक्यातून लाखोंच्या संख्येनं मराठा समाज मनोजदादांना पाठिंबा देण्याच्या करता त्यांच्यासोबत जात आहे. बंद करा.
आतापर्यंत माढा तालुक्यातून शंभरच्या पुढं आकडा गेलेला आहे की चावडी बैठका, जेणेकरून manojjarange पाटलांनी ही जबाबदारी मराठा सेवकांवर दिलेली होती. जसं नारायणगडाची जबाबदारी ही मराठा सेवकाच्या माध्यमातून केलेली होती आणि नारायणगडाला आपण बघितलं असेल की ती आमापाशी तीन चार कोटीचा समाज बांधव तिथं एकवटला होता. त्याच पद्धतीनं एकोणतीस तारखेला जे मनोजदादांचं उपोषण होणार आहे त्या उपोषणाला प्रत्येक गावातून हे बांधव जाणार आहेत. नुसता पाठिंबाच द्यायला नाही तर जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील हे Mumbai मध्ये असणार आहेत तोपर्यंत काही बांधव तिथं Mumbai त ठाण मांडून बसणार आहेत आणि आरक्षण घेऊन हे परत येणार आहेत. विजयाचा गुलाल लावून विजयी रथ घेऊन माघारी येणार आहेत. आणि निश्चितपणे मी सांगतो की सोलापूर जिल्ह्यातून पन्नास हजार प्लस ही गाडी Mumbai च्या दिशेने जाणार आहे. आणि एकही बांधव घरी न थांबता प्रत्येक जणाला जशी आरक्षणाची गरज आहे तेव्हा तसाच बांधव Mumbai च्या दिशेने कूच करणार आहे. आणि ह्या लढ्यामध्ये सात कोटी प्लस हा समाज बांधव Mumbai च्या दिशेने निघणार आहे. तर निश्चितपणे एक टोक आझाद मैदानाला असेल आणि दुसरं टोक हा शिवनेरीच्या पायथ्याला वाहनाचं लागलेला असेल, अशा पद्धतीचं हे नियोजन असणार आहे. आणि Mumbai ही उद्यापासूनच जाम व्हायला सुरुवात होणार आहे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. धन्यवाद.